नमस्कार, मी श्रीरंग खरे. NDTV मराठीच्या Money Time या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठी भाषेतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना सजग करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण गुंतवणुकीला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा हा चांगला मिळणं शक्य असतं. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येणार आहोत. त्यासोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील असेलच. सुरुवात करूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूजने. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये फारशी उलाढाल बघायला मिळाली नाही, मात्र शेवटच्या एका तासात या निर्देशांकामध्ये मोठी उसळी दिसली. ट्रेडिंग आपल्याला पाहायला मिळालं. निफ्टी 26,004च्या जवळ तर सेन्सेक्स 85,000च्या वर बंद झालेला आहे. आज बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी होती. दिवस अखेर जोरदार शॉर्ट कव्हरिंग झाल्यानं बँक निफ्टी 54,100च्या जवळ बंद झाला. भारतीय बाजारातील परदेशी संस्थात्मक गुंतवणुकीचा आकडा 100 अब्ज डॉलरच्या घरात जाईल असा अंदाज JP मॉर्गननं वर्तवलेला आहे. आजच्या घडीला हा आकडा 11 अब्ज डॉलरच्या घरात आहे, पण तो झपाट्यानं वाढेल असं JP मॉर्गनचे भारताचे प्रमुख राजीव बत्रा यांनी म्हटलेलं आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात 5 ऑक्टोबरनंतर कपात होण्याची शक्यता आहे. CLSA या आंतरराष्ट्रीय ब्रोकरेज कंपनीचं म्हणणं आहे की महाराष्ट्राची निवडणूक सत्ताधारी महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती डोळ्यासमोर ठेवून इंधनाच्या दरात कपात होण्याची दाट शक्यता आहे. बँक ऑफ अमेरिकेने एक संशोधन अहवाल प्रसिद्ध केला आहे. यात कच्च्या तेलाच्या घसरणाऱ्या दरांचा भारतीय अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होईल असं म्हटलेलं आहे. कच्च्या तेलाचे भाव पडल्यानं भारताच्या GDPमध्ये 0.3% वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. सोन्याच्या दरानं आज भारतीय बाजारात सर्वोच्च पातळी गाठली. 10 ग्रॅम सोन्याचा भाव आज इतिहासात पहिल्यांदाच 75,420 वर जाऊन पोहोचला. सणासुदीचे दिवस जवळ येत असल्यानं भाव काही काळ याच पातळीवर स्थिर होऊन पुन्हा उसळी घेईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.
झोमॅटोनंतर आता स्विगी देखील शेअर बाजारातून पैसे उभे करण्याच्या तयारीत आहे. सेबीनं स्विगीच्या IPOला परवानगी दिली आहे. स्विगीच्या विद्यमान शेअरधारकांनी कंपनीला बाजारातून 10,000 कोटी रुपये उभे करण्यास परवानगी दिली आहे. ह्युंदाई मोटर्सच्या IPOला सेबीची मंजुरी मिळाली. या कंपनीला भारतामध्ये नवा प्लांट उभारायचा आहे. त्यासाठी कंपनीनं 20,000 कोटी रुपये उभं करण्याचं डोळ्यासमोर लक्ष ठेवलं आहे. त्यासाठी IPOची परवानगी मागितली असून सेबीनं त्याला मंजुरी दिली. ऑक्टोबर महिन्यात या कंपनीचे शेअर्स सूचीबद्ध होतील असा अंदाज आहे. लघु आणि मध्यम क्षेत्रातील कंपन्यांच्या IPOमध्ये गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला गुंतवणूक क्षेत्रातील दिग्गजांनी दिला. UTI mutual फंडाचे प्रमुख अजय त्यागी यांनी NDTVशी बोलताना SME क्षेत्रातील IPOबद्दल गुंतवणूकदारांनी अतिरेक करू नये असं म्हटलेलं आहे. आणि मनबा फायनान्स IPOला गुंतवणूकदारांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला. या IPOद्वारे 150 कोटी रुपये जमवण्याचं कंपनीचं उद्दिष्ट होतं. हा IPO 70 पट सबस्क्राईब झालेला आहे. म्हणजेच मनबा फायनान्सच्या एका लॉटसाठी 70 अर्ज दाखल झाल्याचं उघड झालेलं आहे. आणि आजचा चर्चेचा विषय आहे तो म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच जिव्हाळ्याच्या इन्शुरन्सबद्दलचा. आपण या संदर्भात बोलणार आहोत सचिन शेडगे यांच्याशी. ते आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सचिन शेडगे हे गेली 25 वर्ष विमा क्षेत्रात काम करतात. विम्याचे सगळे प्रकार त्यांनी विविध पातळ्यांवर सांभाळलेले आहेत. शिवाय जीवन विम्याच्या विषयामध्ये त्यांचा हातखंडा आहे. सर, तुमचं चर्चेमध्ये स्वागत आहे. थोडासा उशीर झाला कारण बातम्या येत होत्या, पण विषय जिव्हाळ्याचा असल्यामुळे आम्ही तुम्हाला इन्सिस्ट केलं की तुम्ही थांबून राहा. सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न जो तुमच्यासाठी आहे की जीवन विमा हा महत्त्वाचा काय?
ओके. जीवन विमा हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो भाग म्हणजे असलाच पाहिजे, म्हणून तो महत्त्वाचा आहे. कारण असं आहे की जर एखादं कुटुंब बघितलं आपण आणि त्या कुटुंबाची स्वप्न असतात, जर त्या कुटुंबातील जो प्रमुख व्यक्ती आहे, ठीक आहे, त्याच्यावर संपूर्ण कुटुंब ते डिपेंड असतं. जर त्या नॉर्मली जेव्हा कधी आर्थिक बाजू तो कुटुंब प्रमुख सांभाळत असतो, त्यामुळे फ्युचर त्याचे कदाचित त्याच्या मुलाचं लग्न असेल किंवा त्याचं शिक्षण असेल किंवा त्यांचे रिटायरमेंटचे प्लान असेल, हे सगळे त्या कुटुंब प्रमुखावरती अवलंबून असतात. आणि उद्या जर त्याच्या म्हणजे ते स्तोत्र थांबलं इन्कमचं, मग ते कशामुळे असेल तर मृत्यूमुळे असेल, ठीक आहे. आणि मग अशा वेळी Insurance तिकडे काम करतं की त्याच्या पश्चात हे सगळे जी गणित आहेत हे इन्शुरन्सच्या माध्यमातून पूर्ण केली जातं. म्हणून जीवन विमा हा खूप महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही हल्ली आपण बघतच असाल की हल्ली 30 आणि 40मध्ये सुद्धा आपल्याला लोक पटापट गेले दगावताना दिसतात.
बरोबर, दगावताना दिसतात.
आणि मग अशा वेळी हा खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे. आणि आजच्या म्हणजे जे जग आहे त्याच्यामध्ये कुटुंब चालवण्याकरता आर्थिक बाजू ही तुमची खूप सक्षम असणं गरजेचं आहे. अदरवाईज जर अचानक असा कोणी पर्सन निघून गेला तर संपूर्ण जबाबदारी ही त्याच्या पत्नीवर येऊ शकते किंवा जर त्याचं लग्न नसेल तर त्यांच्या आईवडिलांवर येऊ शकतं. तर ही जबाबदारी कंप्लीट करण्याच्या साठी म्हणून त्या माणसाकडे जीवन विमा हा असणं खूप महत्त्वाचं आहे.
दुसरा यालाच जोडून प्रश्न आहे की जो कोणी सर्वसामान्य माणूस असेल, गुंतवणूक आणि Insurance असे दोन प्रकार करतो, तर याच्यामधला नेमका फरक त्याने कसा करावा, बॅलन्स कसा साधावा याचा?
बरं, करेक्ट. सी, जेव्हाही आपण जेव्हा Insurance कडे बघतो त्यावेळी Insurance कडे Insurance म्हणूनच बघितलं पाहिजे, गुंतवणूक नाही.
ती गुंतवणूक नाही आहे.
बऱ्याच वेळा काय होतं लोकांचं की जेव्हा मी Insurance मध्ये काही पैसे गुंतवेन त्यातून त्याचं परताव्याचं त्याचं लक्ष असतं. पण माझं प्रामाणिक मत आहे की तुम्ही जेव्हा Insurance घेता तेव्हा तुम्ही त्याच्याकडे Insurance म्हणूनच बघितलं पाहिजे. ठीक आहे. बऱ्याच वेळा लोक म्हणतात नाही नाही मग मी एवढं Insurance पे केलं तर मला रिटर्न्स किती मिळतील. तसं बघणं मुळात चुकीचं आहे. Insurance आपण जसं आपण आता मी डिस्कस केलं की Insurance मध्ये भविष्यात येणारे जे प्रसंग आहेत आणि ज्याच्यामुळे आर्थिक नुकसान होणार आहे त्यासाठी तुम्हाला Insurance प्रोटेक्ट करतं, म्हणून Insurance ला Insurance प्रमाणेच त्याला बघितलं पाहिजे आणि इन्व्हेस्टमेंटला तुम्ही इन्व्हेस्टमेंटप्रमाणेच ट्रीट केलं पाहिजे.
एक ना नेहमी प्रश्न पडतो Insurance च्या जाहिराती बघताना, रीड डिस्क्लेमर केअरफुली असं असतं आणि भरपूर काय काय जोरजोरात माणसं वाचत जातात.
ओके, करेक्ट
त्या Insurance सोबत एवढी मोठी लांब लचक डॉक्युमेंट येतात, इंग्लिशमध्ये खूप सारं काय काय लिहिलेलं असतं, अनेकांना ते वाचण्याचा कंटाळा येतो.
correct करेक्ट करेक्ट.
त्याच्यातलं नेमकं काय वाचायचं असतं?
एक ओके, जेव्हा आपण Insurance घेतो, ठीक आहे, तर त्या ठिकाणी जर एखादा क्लेम आला तर Insurance कंपनी क्लेम तो पे करेल किंवा तो करणार नाही. ठीक आहे, तर तो क्लेम पे काय करणार नाही त्याच्यावरती सगळ्यात अगोदर आपला जो इंटरमिडियरी म्हणजे आपला जो एजंट किंवा आपला सल्लागार आपल्याकडे येतो त्याला ती पहिल्या गोष्ट आपल्याला विचारणं खूप गरजेचं आहे. तसं एक उदाहरण सांगायला गेल्याच्यानंतर जे 90% क्लेम्स आजच्या तारखेला रिजेक्ट होतात ते नॉर्मली तुम्ही जेव्हा रॉंग डिक्लेरेशन देतात. फॉर एक्झाम्पल, जर एखाद्याने टर्म Insurance घेतला आहे पण तो स्मोकर आहे, म्हणजे तो सिगारेट घेतो किंवा तो धूम्रपान करतो आणि किंवा त्याला ऑलरेडी कोणता आजार आहे किंवा कोणता आजार आहे, ही माहिती मुळात त्या Insurance कंपनीकडे ते देत नाहीत.
दारू पितो किंवा अजून काहीतरी आहे.
आणि ही सगळी माहिती आहे ही प्रामाणिकपणे आपल्याला Insurance कंपनीला देणं गरजेचं आहे.
अच्छा,
ठीक आहे, ही माहिती दिल्याच्या नंतर Insurance कंपनीचे जे अंडररायटर्स आहेत हे त्याच्यावरती अभ्यास करतात आणि मग ते निकष काढतात वेदर त्यांना ते Insurance देऊ शकतात की नाही. जर ही प्रोसेस तुम्ही प्रॉपर केलीत तर तुम्हाला तिकडे प्रॉब्लेम येणार नाही. दुसरं, जसं मी सांगितलं की तुमचा जो विमा सल्लागार आहे त्याला तुम्ही पहिला विचारलं पाहिजे की बाबा ह्या पॉलिसीमध्ये कोणत्या गोष्टी मला मिळणार नाहीत, त्याची तुम्ही माहिती अगोदर करून घ्या, त्यानंतरच मग तुम्ही पुढच्या प्रोसेसला सुरुवात करा.
आता आपण लाईफ Insurance बद्दल बोलतोय.
चांगला लाईफ Insurance आणि वाईट Insurance असा काही प्रकार असतो का? चांगला लाईफ Insurance कसा ओळखायचा? कारण खूप साऱ्या पॉलिसीज आहेत, त्याच्यातली नेमकी कशी निवडायची आपण?
करेक्ट आहे सर. हा म्हणजे सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि जेव्हा आपल्या भारतामध्ये भरपूर Insurance कंपन्या आहेत ज्या ठिकाणी त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत आणि त्यातून मला एक सिलेक्ट करायचं आहे, तर मग हे नेमकं निवडायचं कसं?
एक निवडायची.
तर एकदम सिम्पल प्रोसेस आहे त्यासाठी. ठीक आहे. एक तर तुम्हाला क्लेम सेटलमेंट रेशिओ आहे की मुळात काय आपल्याला जर अशी कोणती भविष्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती आली तर ते पैसे मिळाले पाहिजेत आपल्या कुटुंबाला किंवा त्या स्वतःला पैसे मिळाले पाहिजेत.
आपत्कालीन परिस्थिती.
मग अशा वेळी जी आपली IRDA आहे म्हणजे रेग्युलेटरी बॉडी आहे, त्याच्या वेबसाईटवरती सगळ्या Insurance कंपन्यांचे जे क्लेम सेटलमेंट रेशिओ आहेत हे सगळे नेहमी दाखवले जातात. आणि म्हणून तिकडे जाऊन ते सगळे चेक करणं गरजेचं आहे की बाबा ही Insurance कंपनी जर 100 पॉलिसीज जर ती इन्शुअर्ड करते तर ते किती क्लेम येतात आणि त्यापैकी किती क्लेम लोकांना दिले जातात. तर ह्या रेशिओवरून तुम्हाला ठरवणं गरजेचं आहे. अशी कोणतीही Insurance कंपनी वाईट नाही आहे. जर तुम्ही इनिशियल प्रोसेस जर प्रॉपर केली असेल तर त्या ठिकाणी कुठलीही Insurance कंपनी तुमचा क्लेम रिजेक्ट करू शकत नाही. पण तरीसुद्धा जर बेस्ट Insurance कंपनी जर तुम्हाला शोधायची असेल तर तुम्हाला जी आपली रेग्युलेटरी बॉडी आहे म्हणजे Insurance कंपनी जी रेग्युलेट करते त्याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती पडेल आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याचे एखादा चांगला विमा घेऊ शकता.
सचिनजींना इन्शुरन्सबद्दल एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर पुन्हा आपण या कार्यक्रमामध्ये सचिनजींसोबत बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत इन्शुरन्सबद्दल. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय जीवन विमा, त्याचं महत्त्व, त्याचे प्रकार, वेगवेगळ्या गोष्टींसंदर्भात आपण बोलतोय. पुन्हा एकदा सचिन सरांकडे जाऊया. सर, एक जाणून घ्यायचं आहे की अशा अनेक गोष्टी असतात इन्शुरन्सबद्दलच्या ज्या लोकांना माहिती नसतात, त्या कोणत्या आहेत? तुम्ही काही उदाहरणासकट सांगू शकलात तर खूप बरं होईल.
बरोबर आहे. नॉर्मली जेव्हा आपण कुठलाही जीवन विमा घेतो म्हणजे प्युअर Insurance घेतो, म्हणजे टर्म Insurance घेतो, तर त्याबरोबर बरेचसे रायडर्स कव्हर्स आपल्याला मिळतात. तर उदाहरणार्थ सांगायला गेलं तर ॲक्सिडेंटल कव्हर म्हणजे एक जर फॉर एक्झाम्पल आपण 1 करोडची पॉलिसी घेतली, 1 करोडचा ॲक्सिडेंटल Insurance घेतला, जर नॅचरल डेथ किंवा कोणत्याही प्रकारची डेथ झाली तर तुम्हाला 1 करोड मिळतील.
मिळणारच आहे विमा,
पण जर ॲक्सिडेंटमुळे डेथ झाली तर हे 1 कोटी आणि हे 1 कोटी मिळून तुम्हाला 2 घेऊ शकतात.
2 कोटी मिळणार.
दुसरं आहे क्रिटिकल इलनेस. क्रिटिकल इलनेस कसं आहे की जर आपल्याला माहीत आहे की आजकाल बरेचसे विविध आजार आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे कॅन्सर असेल किंवा ब्रेन स्ट्रोक असेल, हार्ट अटॅक असेल, हे सगळे क्रिटिकल इलनेसचे प्रकार आहेत. ठीक आहे. जर ह्याच्यातला कोणता एक आजार झाला, ठीक आहे, आणि जर आपण 1 कोटीची समजा आपण टर्म Insurance घेतला आणि त्यामध्ये 25 लाखाचा समज क्रिटिकल इलनेस घेतले, तर असा कोणता आजार झाला तर त्या ट्रीटमेंटसाठी ज्या दिवशी आपल्याला ते कन्फर्म होईल की बाबा ह्या माणसाला हा आजार झाला आहे, तर एक पर्टिक्युलर वेळेनंतर Insurance कंपनी स्ट्रेट अवे तुम्हाला 25 लाख रुपये देते आणि मग त्या 25 लाखांनी तुम्ही संपूर्ण ट्रीटमेंट करू शकता.
ओके,
दुसरं एक रायडर जो आहे तो म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण टर्म इन्शुरन्समध्ये जेव्हा प्रीमियम पे करतो ते परत मिळत नाही आपलं, तर Insurance कंपनीने आता नवीन ॲडॉन्स आणले त्यामध्ये की जे संपूर्ण जे तुम्ही जे प्रीमियम भरता आयुष्यभर, म्हणजे जेवढं तुमचा पॉलिसी टर्मपर्यंत, ते सगळे पैसे तुम्हाला परत मिळतात.
भरणार,
म्हणजे रेग्युलर प्रीमियम थोडंसं ॲडिशनल प्रीमियम टाकलं ते सुद्धा तुम्हाला परत मिळतात. बऱ्याच वेळा असं असतं की आज जी माझी ॲन्युअल सॅलरी आहे किंवा माझं जे पॅकेज आहे त्या हिशोबाने त्याच्या 10 टाईम आपण नॉर्मली टर्म Insurance घेतो, पण आजची सॅलरी आणि 5 वर्ष किंवा 10 वर्षाच्या नंतर ती वाढणार आहे, त्यामुळे मला टर्म Insurance पण त्या पटीने वाढलं पाहिजे. तर बऱ्याच वेळा Insurance कंपनीकडे अशी ऑप्शन आहे की तुम्ही इन्क्रिमेंटल बेसिस म्हणजे प्रत्येक वर्षाला थोडं थोडं ते वाढत जाईल आणि तुम्ही तशा प्रकारचे सुद्धा Insurance घेऊ शकतात.
वाढवत जाऊ शकतो.
म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत जे आपल्या लोकांना माहीत नाहीत आणि ह्या छोटे छोटे म्हणजे ॲडिशनल थोडं प्रीमियम पे करून ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या इन्शुरन्समध्ये घेऊ शकतो.
एक ना सर्वसामान्य माणसांसाठी चिंतेचा विषय असतो तो म्हणजे एजंट. एजंटकडनं पॉलिसी घ्यायची का आपण स्वतः ऑनलाईन घेऊ शकतो ती?
सी बघा, ज्या म्हणजे जर ऑनलाईनचे बरेच ऑप्शन्स आहेत, मी एजंटकडून घेणार किंवा तुम्ही ऑनलाईन घ्याल, मी ह्याच्यामध्ये काही तुम्हाला माझं हे सांगत नाही की तुम्ही घेऊ नका, ओपिनियन सांगत नाही.
ओपिनियन, हां.
पण सिम्पल आहे, जर तुम्हाला त्या विषयाचं संपूर्ण ज्ञान असेल, म्हणजे तुमच्या पश्चात जर तुम्हाला ही सगळी प्रोसेस आहे ही जर तुम्ही करू शकता तर 100% तुम्ही ऑनलाईन घ्या. पण तुम्ही त्या विषयामधले एक्सपर्ट नसाल तर तुम्हाला कोणीतरी एक सल्लागार तिकडे असणं गरजेचं आहे आणि तोही सल्लागार ह्या क्षेत्रातला म्हणजे तो फुल टाईम तिकडे सल्लागार असावा, ज्याने सल्ला देऊन जर इन केस इन फ्युचरमध्ये जर असं कुठले प्रसंग आला तर तिकडे त्या ठिकाणी त्यांनी आपल्या कुटुंबाला मदत केली पाहिजे.
मग याच्यासाठी Insurance एक्सपर्ट जे असतात ते मदत करू शकतात?
एक्झॅक्टली, म्हणजे आपण बघतोय की मार्केटमध्ये बरेचसे Insurance एजंट्स आहेत जे बऱ्याच वर्षापासून या क्षेत्रामध्ये त्यांचं संपूर्ण म्हणजे आयुष्य म्हणजे पिढ्यानपिढ्यासुद्धा आपल्याला बघायला मिळतील की जे सल्लागार म्हणून काम करतात, म्हणजे त्यांच्या अगोदरची पिढी, त्यांची मुलं आली ते ह्या क्षेत्रामध्ये, अशा प्रकारचे आपल्याला चांगले एजंट्स आहेत हे फाइंड आउट करावं लागतील. मी असं म्हणणार नाही की जे नवीन आलेले ते वाईट आहेत, ते सुद्धा, पण त्यांचं ज्ञान चेक करणं आपल्याला खूप गरजेचं आहे की त्यांचं त्या बिझनेसबद्दल किंवा त्यांच्या त्या प्रोफेशनबद्दल ते किती सिरियस आहेत आणि त्यानंतरच मग आपण अशा प्रकारचे जे सल्लागार आहेत हे आपण निवडायला हवेत.
बरं, आपण आज बोलतोय तो केवळ एकच विषय बोलतोय, लाईफ Insurance. मात्र इन्शुरन्सचे प्रकार कोणते आहेत आणि त्याच्यात काही नवीन गोष्टी पण बघायला मिळतात का इन्शुरन्समध्ये
हो सर, Insurance जर आपण बघितलं खूप खूप प्रकार आहेत इन्शुरन्समध्ये, म्हणजे अगदी सुईपासून ते विमानापर्यंत सगळ्या प्रकारचे Insurance आपल्याला अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहे?
पण जर जनरलच सांगायला गेलं तर इंडस्ट्रीमध्ये दोन प्रकारचे Insurance आहे, एक आहे जनरल आणि दुसरा आहे लाईफ.
तर जनरलमध्ये काय असतं, तर नॉर्मली मेडिक्लेम पॉलिसी आहे, तुमचं वाहन विमा आहे म्हणजे मोटर Insurance आहे, किंवा तुमचं ज्वेलरी आहे, किंवा होम Insurance आहे, ॲक्सिडेंट पॉलिसी आहे, ह्या सगळ्या तुमच्या जनरल इन्शुरन्समध्ये येतात. लाईफमध्ये फक्त तुमचं लाईफ कव्हर केलं जातं. इन केस जर असा कोणी डेथ झाली आणि त्याच्यामुळे जर काही त्या कुटुंबावरती संकट आलं तर त्या प्रकारचे Insurance अवेलेबल आहेत. लाईफ इन्शुरन्समध्ये अजूनही वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे एंडोमेंट प्लॅन आहे, होल लाईफ प्लॅन आहे, रिटायरमेंट प्लॅनिंग आहे, चाइल्ड प्लॅन आहे, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे इन्शुरन्सेस अवेलेबल आहे. पण Insurance घेतेवेळी आपल्या कुटुंबाची रिस्क किती आहे ही अगोदर तुम्हाला कॅल्क्युलेट करता आली पाहिजे आणि ती कॅल्क्युलेट करूनच मग तुम्ही Insurance घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं काय होतं की माझ्या मित्राने ना हा विमा घेतला आहे किंवा Insurance घेतला आहे तर मला पण घ्यायला पाहिजे, असं नाही. तर तुम्हाला पहिलं तुमचे रिस्क कॅल्क्युलेट करणं गरजेचं आहे आणि अकॉर्डिंगली तुम्हाला Insurance घेणं गरजेचं आहे.
पण हल्ली जर बघितलं तर इन्शुरन्सचा प्रीमियम भरण्यापेक्षा आपण तेच पैसे इक्विटीमध्ये टाकू, म्युच्युअल फंडात टाकू आणि एक मेडिक्लेम घेऊ, आपलं लाईफ सॉर्टेड आहे, असा अनेक जण विचार करतात. हे कितपत योग्य आहे?
साहजिकच आहे की अगोदर काय होतं की आपल्या भारतामध्ये असं कोणतं इन्स्ट्रुमेंट नव्हतं की जिकडून मला जास्त परतावा मिळेल, त्यामुळे त्यावेळी लोक इन्शुरन्सवरती निर्भर होते की तिकडून त्यांना रिटर्न्स मिळत होते. आता लोक हुशार झाले आहेत, त्यांना माहिती आहे की जर मी एक Insurance घेऊन ठेवला आणि बाकीचे जर मी ती इन्व्हेस्ट केली तर मला तिकडे जास्त परतावा मिळेल. पण डिपेंड, प्रत्येकाची जी रिस्क आहे मी सांगितलं तुम्हाला की त्याप्रमाणे ती वेगवेगळी आहे आणि त्याप्रमाणे लोक आजच्या तारखेला Insurance घेतात.
धन्यवाद सचिनजी, तुम्ही या स्टुडिओमध्ये आलात, या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन केलं त्याबद्दल. आपण बघतोय की लाईफ Insurance नेमकं काय असतो आणि त्याचे महत्त्व काय आहे, त्याचे प्रकार काय आहेत. खरं तर हा खूप मोठा विषय आहे, त्यात अधिक बारकाईनं जाणं गरजेचं आहे आणि आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत, गुंतवणूकदारांपर्यंत हे सातत्यानं पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मात्र या कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.